पुणे शहरात एक धक्कादायक आणि काळजाला चटका लावणारी घटना समोर आली आहे. अवघ्या सतरा वर्षांची टेनिसपटू राधिका यादव हिचा मृत्यू ही आत्महत्या नव्हे तर खून असल्याची पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. आणि या खुनामागे राधिकाचा वडीलच असल्याचा संशय आता गडद होत चालला आहे. सातारा रस्त्यालगत असलेल्या एका नामांकित टेनिस अकॅडमीत सराव करणारी राधिका यादव काही दिवसांपूर्वीच तिच्या राहत्या घरी मृत अवस्थेत आढळली होती. प्रारंभी ही आत्महत्या असल्याचं मानण्यात आलं होतं. मात्र पोस्टमार्टम अहवालात गळा आवळल्याचे स्पष्ट पुरावे मिळाल्याने पोलीस यंत्रणाही हादरली. राधिका यादव ही एक उदयोन्मुख टेनिसपटू. तिच्या खेळातली चमक इतकी होती की काही महिन्यांपूर्वीच तिला महाराष्ट्र राज्य पातळीवरील स्पर्धेत सुवर्णपदक मिळालं होतं. इन्स्टाग्रामवर ती नियमितपणे रील्स टाकत असे. तिचे चाहते वाढत होते. ती अकॅडमीच्या पुढाकाराने लवकरच आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी निवड होणार होती. राधिकाचा मृतदेह नऊ जुलैच्या रात्री तिच्या घरात आढळून आला. सुरुवातीला हे आत्महत्येप्रमाणे भासले, परंतु तिच्या गळ्यावर असलेले ठसे आणि तिच्या मोबाईलमधील काही मेसेजमुळे पोलिसांनी सखोल तपास सुरू केला. राधिकाचे वडील शरद यादव हे मूळचे औरंगाबादचे. कामाच्या निमित्ताने पुण्यात स्थायिक. शरद यादव हे राधिकाच्या खेळाविषयी नेहमी नाराज असायचे. त्यांना वाटत होतं की तिचं सगळं लक्ष मोबाईल, सोशल मीडियावर आणि रील्स बनवण्यात आहे. काही नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार घरात यावरून वारंवार वाद होत. राधिकाने तिच्या आईला सांगितलं होतं की, बाबांना मी काहीही केलेलं तरी समाधान होत नाही. पोस्टमार्टममध्ये गळा दाबल्याचे स्पष्ट झाले आहे. घरात त्या दिवशी राधिकाची आई बाहेर होती. वडील आणि राधिका घरी एकटेच होते. C C T V footage, call records आणि घरातील फॉरेन्सिक तपासातून आम्हाला महत्त्वाचे क्लू मिळाले आहेत. तपासातून हेही समोर आलं की राधिकाच्या फोनमध्ये एक दिवस आधीचा एक व्हिडिओ सापडला आहे, ज्यात ती सांगते, माझे बाबा मला मारतील असं वाटतंय, पण मी काही चुकीचं करत नाही. राधिकाची आई मेघा यादव यांनी पोलिसांकडे स्पष्ट तक्रार केली आहे की, माझी मुलगी खूप मेहनती होती. तिनं तिच्या बाबामुळे अनेकदा अपमान सहन केले. शेवटी तिचा जीवही त्यानेच घेतला. राधिकाच्या मृत्यूमुळे संपूर्ण टेनिस क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर जस्टिस फॉर राधिका हा हॅशटॅग ट्रेंड होत आहे.
वडिलाचं मन इतकं आंधळं कसं झालं? मुलीच्या स्वप्नांना उद्ध्वस्त करणं आणि स्वतः तिचं जीवन संपवणं ही केवळ कौटुंबिक दुःखद घटना नाही, तर समाजाला हादरवणारी शोकांतिका आहे. शरद यादव यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील चौकशी न्यायालयीन कोठडीत सुरू आहे. एका मुलीने देशासाठी खेळायचं स्वप्न पाहिलं, पण तिचं घरच तिची रणभूमी ठरले. हे फक्त राधिकाचं दुःख नव्हे, तर प्रत्येक त्या मुलीचं दुःख आहे, जिने आपले भविष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून झगडावं लागतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.